हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे भोगी. भोगीची मी तुम्हाला भाकरी आणि भोगीची भाजी करून दाखवणार आहे. चला तर या भोगीच्या भाकरीसाठी मी पाच प्रकारचे पीठ घेतले आहे. ज्वारी, नाचणी, बाजरी, गहूचं पीठ आणि तांदळाचं पीठ. ते मी पीठ एकत्र करून गरम पाण्यात मळून घेणार आहे. या पिठात मी गरम पाणी घालणार आहे. गरम. भाकरीवर मी थोडे तीळ आणि हे मी भरितासाठी वांगं घेतलं आहे मोठं, त्याला मी आता होल पाडून घेणार आहे. होल पाडून घेतले की ते बरं भाजतं आतमध्ये, नाहीतर ते वरच्यावर कच्चं राहतं. त्याला त्याला मी थोडं तेल लावून घेणार आहे वरती आणि मग जी भाकरी भाजली त्याच तव्यावर मी ते भाजून घेणार आहे.
इकडे मी वांगं भाजत ठेवलं आहे, तोपर्यंत इथे मी भाजीची तयारी करून घेते. सर्व भाज्या साफ करून घेते. भाजीसाठी मी वांगी, गाजर, शेंगा, फ्लॉवर, ओले चणे, घेवडा आणि मटार. मटार मी फ्रीजमध्ये ठेवले आहेत, ते थोडे घेणार आहे. बटाटा घेणार आहे. मी अशी बंद करून ठेवते डब्यात, नंतर थोडी काढून घेते. परत झाकण लावून. तोपर्यंत मी थोडी तयारी करून घेते, भाज्या बिज्या चिरून घेते, नंतर तुम्हाला भेटते. भाज्या चिरून घेते. हे आहेत थोडे थोडे ओले पावटे आहेत. हे चणे आहेत ओले, थोडे काढून घेते. वांग्याचे तुकडे करते. वांगी बघूया भाजली काय, मस्त भाजले. गाजर घालते, शेंग घालणार आहे. भाजी घेतली आहेत सर्व. ते वांग मस्त भाजले आहे, थंड आलं की काढून घेणार आहे. त्याचं भरीत करणार आणि याची भाजी. तेल घातलं, कांदा. इकडे माझी भाकरी रेडी आहे. मसाला घालणार आहे.
वांग जरा थोडं तेलात भाजून घेते. नंतर हे सर्व भाज्या टाकणार आहे. तोपर्यंत भरीतसाठी मी कांदा चिरून घेते बारीक. सर्व भाज्या घालून घेतल्या. थोडं आता मीठ घालते वरून. थोडं पाणी घालून घेते आणि गॅस थोडा मोठा करते बंद. ह्या वांग्याची जरा सालं काढून आतलं गर घेते. वांग्याच्या भरीतसाठी मी हे साहित्य वापरले: खोबरं, कोथिंबीर, कांदा, दही, आलं, मिरची. आता मी ह्याची सालं काढून घेणार आहे. हे कट केलं, चमच्याने काढून घेते. भाजी बघूया किती शिजली आहे ती. शिजते. भांड्यात काढून घेते. भांड्यात काढून घेते. वांग्याचं भरीत आपलं तयार झालं आहे. थोडी वरती कोथिंबीर घालूया. वांग्याचं भरीत तयार. पाच मिनिटं शिजायला देते. तोपर्यंत खोबरं मी मिक्सरमध्ये लावून घेते. ओलं खोबरंच घालणार आहे, मिक्सरमध्ये लावणार आहे. मी लावून घेतले. कच्चं वाटण खूप मस्त लागतं. घालून घेते मी.
थोडीशी कोथिंबीर. मी आता भोगीचा नैवेद्य काढते. गूळ घेतला आहे, तिळगूळ घेतले, तिळाचे लाडू, गाजर, भरीत, भाकरी. आता भाकरी मी अशी एक भाकरी अशी ठेवणार आहे आणि एक भाकरी अशी ठेवणार आहे. भाकरीवर मी आता पहिलं गूळ, एक लाडू, तिळगूळ, भरीत घालणार आहे. आणि भाजी घालणार आहे. आता त्याच्यावर एक भाकरी ठेवणार अशी, परत एक दुसरी भाकरी, एक तुळशीला आणि एक देवाला असा नैवेद्य दाखवणार. तोपर्यंत मी देवाची तयारी करून येते. हे तुळशीकडे ठेवून येते.